मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासून आभार मानेन, आदरणीय पंतप्रधान साहेबांचा आदर मनापासून आधार मान आभार मानेन, कारण का खऱ्या अर्थाने आमच्या कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ह्याच्या अगोदर पण निर्णय म्हणजे आमचे सुरेश प्रभूजींनी प्रयत्न केलेले, अन्य लोकप्रतिनिधी प्रयत्न, पण खऱ्या अर्थाने आता नागपूरमध्ये घेतलेली ती बैठक आणि आज झालेला काल झालेला अर्थसंकल्पामध्ये तरतूद म्हणजे बोले तसे चाले, हे जे काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांची ओळख आहे आणि ज्यासाठी आदरणीय राणे साहेबांनी प्रामाणिक पद्धतीने पाठपुरावा केला, त्याला खऱ्या अर्थाने अर्थसंकल्पामध्ये तीन हजार दोनशे चव्वेचाळीस कोटीची तरतूद करून त्या कामाला खऱ्या अर्थाने चालना दिलेली आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी काम करण्याचे पूर्ण आदेश आणि स्वातंत्र्य आम्हाला दिलेलं आहे. या बाबतीमध्ये आचारसंहिता सुरू होण्या अगोदर मी कोल्हापूर कलेक्टर आणि सिंधुदुर्ग कलेक्टर आणि राज्याचा रेल्वे बोर्ड त्याबरोबर आमची व्हीसीद्वारे आमची एक बैठक पण प्राथमिक झालेली आहे आणि मग या नऊ तारखेच्या आचारसंहितेच्या नंतर लँड ॲक्विजिशन म्हणजे भूसंपादनाची प्रक्रिया आम्ही सुरू करून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या प्रकल्पाला चालना देण्याची आमची पूर्ण पद्धतीने तयारी आहे. म्हणून अशा पद्धतीने आपल्या कोकणाला ज्या पद्धतीने चालना या अर्थसंकल्पामध्ये काल भेटलेली आहे, बंदर आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये पण त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करून दिलेली आहे. त्याचबरोबर सी प्लेन ज्यामुळे आपल्या इकडे पर्यटनाला चालना मिळू शकते त्यासाठी पण सी प्लेनला व्हीजीएफ योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट तुम्हाला कोकणातल्या किनारपट्टीच्या भागामध्ये दिसणार आहे, कारण भविष्यामध्ये <clears throat> जलवाहतूक असेल, पर्यटनासाठी असेल, जसं मालदीव आणि अन्य सिंगापूर सारख्या अन्य क्षेत्रामध्ये तुम्हाला सी प्लेनचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो, तसंच याही क्षेत्रामध्ये सी प्लेनच्या स्वदेशी निर्मितीमुळे केवळ प्रवास सुलभ होणार नाही तर दुर्गम भागातील पर्यटनालाही मोठी कलाटणी मिळणार आहे. जे ज्याचा अर्थ आहे कोकण म्हणजे सिंधुदुर्ग, मुंबईला उद्या सिंधुदुर्गाला जोडणं, सुरतला उद्या सिंधुदुर्गाला जोडणं, <clears throat> Raigad, Ratnagiri, Sindhudurg या सगळ्या पर्यटन क्षेत्राला खऱ्या अर्थाने सी प्लेनच्या माध्यमातून चालना देणं यासाठी ही योजना अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जो टॅरिफ आपल्यावर युएसनी लादलेला आणि त्यानंतर आपल्या भारताला आत्मनिर्भर बनवण्याचा जो संकल्प आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये बूस्टर शॉट ज्याला म्हणतो, बूस्टर डोस ज्याला आपण बोलू, तो ह्या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने शब्दापलीकडे कृतीतून जाऊन आमच्या नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलेला आहे. आणि ह्यामुळे ह्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या कोकणाला भरभरून देण्याचं काम.